तुमचं सकाळचे बुधवारचा बाजार, आमचं संध्याकाळचे दोन्ही बाजार.
अख्खे भिवंडी तालुक्यात खारबावचा बाजार कोणाला असणार नाही.
हा. हा. सेल लागलाय भैयाच्या दुकानावर, 50ची 5 बोलत. सेल लागले ना रे बाबू. मंडळी, आवडी गर्दी झाले ना, बरोबर 7:15 वाजले. या गर्दीमध्ये मी आठवडी बाजार आणि जाम मार्केट लागलं, एकदम जाम आठवडी बाजार. 200 ग्रॅमच देते का तू? 200 ग्रॅमच वजन आहे तो. तू 50 ग्रॅम वजन, वजन कुठे आहे तुझा 50 ग्रॅमचा? नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 3 डिसेंबर आणि आज वार आहे बुधवार. तर छान अशी मी आपल्या ब्लॉगला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. तर संध्याकाळची आत्ता बरोबर 6 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आता सगळं झाडलोट वगैरे सगळं आवरलं आहे. हे बघा, इथे डब्बे घासून ठेवलेत मी दळणाचे. ओके, सो चलो आता देवपूजा वगैरे आवरून घेते, त्याच्यानंतर मग चाय बनवते, कारण की हे पण आता प्लांटवर गेलेत कधीच. चिन्मय तर अजून कामावरून नाही आला, तो एक 5-10 मिनटामध्ये कामावरून येईलच. तर एकीकडे आता चाय बनवत ठेवते आणि मग लगेच दिवाबत्ती करून घेते, कारण की एक 6 वाजून 5 मिनटं झाले तरी अंधार इतका पडला आहे ना, असं वाटतंय की रात्रीचे किती वाजले किती नाही वाजलेस, खूप जास्त अंधार पडले एक 6 वाजताच. तर चला असं छान अशी मी आता संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात केली, कारण की सकाळपासून माझं ना जरा घरातली क्लिनिंग वगैरे आवरायचं काम सुरू होतं त्याच्यामुळे, कारण की उद्या आहे दत्त जयंती आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवारसुद्धा आहे, त्याच्यामुळे थोडीशी आज क्लिनिंगच्या पाठी होती मी दुपारपर्यंत. तर आत्ता संध्याकाळपासून रात्रीपर्यंत काय काय होतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटेचं सुद्धा बटन दाबा, जेणेकरून तुमची ताई जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही छान असं ताईचा ब्लॉग पाहू शकाल. ओके, सो चलो आता हे बघा, आता इथं आवडने मस्त शेगडी फिटिंग करायला घेतले. किती अंधार पडलाय बघा. संध्याकाळचे एक 6 वाजून आता एक 10 मिनटं व्हायला आली, कारण की मी व्लॉग शूट करत होती, त्याच्यामध्ये एक 4-5 मिनटं पकडा तुम्ही. तर आता संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनटं झाल्यात आणि अंधार बघा किती पडला आहे. असं वाटतंय रात्रीचे किती वाजलेत आणि किती नाही वाजले. हे बघा किती अंधार पडला आहे. आणि इथे आपली छान अशी देवपूजा संध्याकाळची झालेली आहे. चला आता देवपूजा आवरले, आता एकीकडे चाय बनवत ठेवते, चाय वगैरे पिते. आणि आज आमच्या कोपर गावामध्ये ना छान असा आठवडी बाजार आहे, तर आज आपण तिकडे पण जाणार आहोत. हा
1 किलो 50.
हे बघा मंडळी, मार्केटमध्ये मी आता आले भाजीपाल्याच्या आणि जाम मार्केट लागलं, एकदम जाम. आठवडी बाजार, आमच्या कोपरगावचा आठवडी बाजार आहे. मंडळी, आवडी गर्दी झाली ना, बरोबर 7:15 वाजले. मी या गर्दीमध्ये मी आठवडी बाजारात भाजीपाला घ्यायला आले. डेंजर काम एकदम डेंजर. चला, आता थोडीशी भाजी घेतली मी, अजून बघू टोमॅटो वगैरे घ्यायचे. मला आवाज येत आहे का? चला. अर्धा किलोचे 40 रुपये. हे बघा किती प्रकारचे लावले तिकडे. कसं आहे ओला वाटाणा दादा?
50 का आधा किलो है, 1 किलो 90 रुपये आएगा.
<laughs> मंडळी, आता इथं फळं पण घेतली आपण. सेल लागलाय भैयाच्या दुकानावर, 50ची 5 बोलत. <laughs> सेल लावले ना रे बाबू. काय रे बाबू, 200 ग्रॅमच देते का तू? 200 ग्रॅमच वजन आहे तो. तू 50 ग्रॅम वजन कुठं आहे तुझा? 50 ग्रॅमचा कमी देत आहे का? पैसे बरोबर घेत आहे ना हो? <laughs> बैगन घेतलं आता आणि फळं घेतलं मस्त. तर आता मार्केटमधून भाजीपाला घेऊन निघाले आणि आमच्या गावामध्ये जे पाणीपुरीचा ठेला आहे ना, तिथे मस्त आता पाणीपुरी खायला बसले मी, कारण की इकडनं लगेच मला प्लांटवर जायला लागेल त्याच्यामुळं. ओके. उद्याची सोय.
उद्याची सोय.
उद्याची सोय.
उद्या गुरुवार पण आहे, दत्त जयंती पण आहे.
हा.
मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आपला.
बरोबर.
आणि बाकीचे भैये वगैरे लोक आहेत, त्यांचा शेवटचा गुरुवार उद्या.
हा. अच्छा, असं आहे का?
हा, त्यांचा महिना संपेल ना, त्यांचा पाऊस चालू होईल.
हा हा हा.
मग ते बोलतात खवस.
म्हणजे त्यांच्या तिकडे पण असा गुरुवार उपवास धरतात काय?
हा, मग ती बोलतात खरवस मास, मग ती परत 15 दिवस काही करणार नाही असं पण आहे त्यांच्याकडे.
असं असं असं.
त्यांच्यामध्ये आता हे महिना त्यांचा संपला, मार्गशीर्ष महिना होईल उद्या त्यांचा शेवटचा गुरुवार असं आहे.
हा का? म्हणून भाऊने बघा कवरा जेवण आल्या. उद्या फुल धंदा आहे भाऊचा. भाऊ येऊ का?
हो हो.
अय जाऊ बाई, मदत करायला येऊ का उद्या?
आता सगळ्या वेण्या बनवून झाल्या हो या.
<laughs>
उद्या फक्त जेवण बनवायला मदत करा.
हो हो, चालेल चालेल. चल माहेर चालले, येते का दत्त जयंतीला? चल जावाच्या माहेर कधी कवा येशील?
तुमची जोरदार जत्रा, तुमची जोरदार जत्रा असते.
हो हो, जोरदार असते सप्ताह.
दत्त जयंतीचा दारात तुमचा मंदिर आहे मोठा.
हो, उद्या सगळा.
आणि तो मंदिर पण आता नवीन बनवला ना, तेव्हापासून त्याची जत्रा जास्त सप्ताह जोरदार होते.
हा, जास्त जोरान भरते आता. सप्ताह असते जोरात एकदम.
हो, बघितलं ना.
चला भाऊ, यो कंचा फल आहे?
तो बेलाचा फल आहे. उद्या पौर्णिमा आहे, कोणी शंकरला नेऊ
अच्छा, बेलाच आहे.
पौर्णिमेला बेलाचा फल व्हायचं असते शंकराला.
शकते.
हो का? तर तुम्ही मालकरी माणसं, तुम्हाला
महाशिवरात्रीला नाही व्हायला त्यांनी पौर्णिमेला नेऊन व्हायचं.
हा.
नाही, बाराही महिने वायाचं ते पण आता उद्या पौर्णिमा
हे बघा,
सोमवारी बेलाची फळाने वायची
परत त्याचा लोणचा बनवू शकते.
या म्हणजे कच्च्या फळाचा काय?
लोणचा बनते, मुरंबा बनते, ज्यूस बनते.
हे बघा. हा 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 हा
ज्यूस चांगला असते ना शरीरासाठी.
आवल्यापासून आवल्याला जसा महत्व आहे का नाही लोणच्यामध्ये,
हा हा म्हणजे यो फळ थंडा काय?
तेवढा थंड नाही बेल. बेल कसा गरमच आहे.
अच्छा. अच्छा.
जास्त खा बेलाचा ज्यूस पिला तर माणसाला जुलाब पण होऊ शकतात.
बाबा नको मग.
नाही पण असा
हा.
तब्येत बरी नसते ना,
ज्यांना डायबिटीज
अच्छा अच्छा.
ती पियाचा आठवड्यातून एकदा बेलाचा ज्यूस.
आहे, हॅलो, ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना बीपीचा त्रास आहे ना, त्यांनी बेलाचा हमेशा लोणचा किंवा मुरंबा किंवा त्याचा ज्यूस करून प्यावा ना कोणी.
हा. अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
चांगला आहे ना शरीराला.
पण भाऊ, ह्यो कच्चा फळ आहे, पिकलेला फळाचा करताना?
पिकलेला जर लागते,
हा, पिकलेला. आम्हाला युपी, आम्हाला ना याची बेलाची युपीच्या फळं आलेली होती, पिकलेली एकदम.
परंतु कच्च्याचा
काय भारी लागतं ना खायला.
हो, एकदम मधासारखं असतात ते खायला.
भारी लागतं. हा, भारी लागतं ना एकदम.
आणि त्यांचा
शरीराला औषध म्हणून कधीतरी या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत ना.
चांग बरोबर बरोबर. हे बघा, हर हर महादेव.
आपण औषध म्हणून महादेव, औषध म्हणून आपण खात नाही काही वस्तू.
भाऊंचा महादेव कसा बसले बघा एकदम मस्त. बरोबर.
या चायनीज बिनीज लोकांनी आता टाळला पाहिजे, जास्त खाऊ नये.
बरोबर.
कारण की त्यांच्या काही एवढ्या वस्तू टाकतात ते सगळ्या.
लोकांच्या तोंडाला सुटले चव.
नाही ना, परंतु बघा आपण
त्याला चायनीज
नाही ग कांचन.
बाहेरच्या वस्तू.
आता इथं मस्त भाऊसाहेब वेण्या बिण्या बनवल्या. हे बघा, कांचननी वेणी बनवले, कांचननी. हे बघा, भाऊंनी स्वतःच्या हाताने म्हणजे होममेड नारळ घरामध्ये त्यांनी असं काही नारळाला नटवले ना.
हा, हे बघ डायरेक्ट
बाबा, इकडे बघा काय डेकोरेट केले.
ओरिजिनल.
हो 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 हो, भारी. अप भाऊ, एकदम देवी बघा कशी दिसते, अंगावर येते देवी.
आणि पूर्ण आपल्या एरियात पहिले नारळ आपणच बनवले सगळ्याकडे, नंतर मार्केटला नारळ आले.
बरोबर बरोबर. म्हणून तर तुमचा कला काहीतरी नाव आहे ना.
संत छाया हस्तकला केंद्र कोपर.
हा, बरोबर, म्हणून नाव दिलं तुमच्या बाबाने असा. सगळ्या कला आणि आमच्या सोपान भाऊच्या अंगामध्ये कशी देवी बनवली बघा. डेंजर. केसा बिसा लावल्या ना तिला.
हा मग.
केसा बिसा लावल्या बघ कशी एकदम भारी आहे. स्वतः त्यांनी हाताने बनवल्यात नारळ. महालक्ष्मीचा स्वरूप बनवले नारळामध्ये त्यांनी. बाय दे पोरा काय आणि पोरा काय एक पण दिसला नाही आज.
बाबा बुधवारचा बाजार आहे ना.
<laughs> बाजारात गेला का दोघा जण?
एक झोपले.
हो, पगडी लागेल.
हा, तो कला झोपले मग.
त्याची सकाळची 7ची शाळा ना.
असं असं लवकर उठते.
एक देऊ का वेणी? वेणी एक देऊ.
हा, एक द्या. गजरे आण का? द्या ना मला.
व्हिडिओ कॉलवर घेता येतं.
काय नाही, आताच नाही दे गजर.
एकच देऊ ना?
काय भाऊ, ये नको, दुसरं द्या ना मोगऱ्याचा.
मोगऱ्याचा 1700-1800 रुपये किलो आहे मोगरा.
नको भाऊ, मग तगरीचा मला नको.
पारस आहे मस्त.
कागरा मस्त आहे बघ, तालुक्याचा.
पारस आहे पारस.
अरे यार, एक द्या, एक द्या.
मोगरा कमी पण येते ना.
मला मोगऱ्याचं गजरा आवडतं म्हणून.
मोगरा कमी सुद्धा येते ना बाजारात.
द्या द्या, एक द्या गजरा, फुलपान द्या ना, वेणी द्या एक आणि खावाचा पान द्या एक, बस. ताई, कंच्या धुंदीन काही भावच दिसतं का नाही तुम्हाला? क बॅग बिग मारून नाही का येता येता?
वहिनी
वहिनी बघल तेव्हाच भाऊजाई दिसेल ना. वहिनीनेच आवाज.
मी तुमचा सकाळचे बुधवारचा बाजार, आमचं संध्याकाळचे, दोन्ही बाजार.
नाही, आखे भिवंडी तालुक्यात खारबावचा बाजार कोणाला असणार नाही.
हा. हा, बरोबर.
खारबावचा बाजारच मोठा ना.
मोठा, बरोबर बरोबर.
पाहिजे ती वस्तू.
बरोबर बरोबर, सगळं काही असतं ना विकायला.
अखे रस्त्यावर तो बाजार.
बरोबर बरोबर, चला.
म्हणून बाजार किती पण भरले तरी खारबावचा बाजार कोणाला असणार नाही, एवढा मोठा बाजार असतो बस.
बरोबर बरोबर.
लाईट टोल दे देवा.
मग तू गोरा दिसला पाहिजे, तू काला आहे ना म्हणून तुला गोरा करते मी. तर मंडळी, आपल्या ब्लॉगचा आजचा हा दुसरा दिवस आहे आणि काल काय मला व्हिडिओचा एंड करायला नाही जमलं, कारण की मनीष पण लवकरच आलेलं आणि मग आम्ही गप्पा गोष्टी करत बसलो, त्याच्यामुळे मी मोबाईल काय घेतलाच नाही. बरं जाऊ दे चला, सगळे बसले तरी बरं आता गप्पा गोष्टीच करूयात. तर आता करते मी ब्लॉगचा एंड, कारण की मला आता सगळं आवरून पटापट निघायचं आहे माहेरी जायला, त्याच्यामुळे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.